दुर्दैवाने याचा डी पी आर तयार करणाऱ्या ज्या यंत्रणा त्यावेळेला नेमण्यात आल्या त्यांनी वास्तव त्याची प्रत्यक्षात पाहणी न करता काही ठिकाणची अंदाजपत्रकं तयार केली आणि त्याच्यामुळेच अनेक ठिकाणी पुढच्या पंचवीस वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून जितकी पाण्याची साठवण टाकी पाहिजे, पाईपलाईन पाहिजे, किती खोदली गेली पाहिजे याचा विचार न करता काही ठिकाणचे डी पी आर बंद केले. त्याच्यामुळे हे सगळं अपयशी झालेलं आहे. असं सार्वत्रिक ज्या वेळेला सगळेजण बसतात एकत्रित त्याप्रमाणे आहे. आम्ही सगळेजण या खात्याचे मंत्री दिल्लीमध्ये आहेत, सी आर पाटील साहेब अतिशय उत्तम पद्धतीने प्रशासनाची माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांनी भारत सरकारने पुन्हा या योजनेचा विचार करण्याच्या दृष्टिकोनातून विनंती केली. त्यानंतर पूर्वी घराघरात नळ देण्यासाठी त्या योजनेमध्ये निधी नव्हता, ग्रामपंचायतीला मिळणाऱ्या वित्त आयोगातून खर्च करायचं होतं. आता सरकारने, भारत सरकारने त्या विनंतीला मान दिला आहे की आता घरातल्या नळ जोडणीला सुद्धा होणारा खर्च भारत सरकार, राज्य सरकार पन्नास टक्के निधी उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे त्यांनी मांडलेली आहे ती वास्तवता आहे आणि त्याच्यात आता केंद्र सरकारने आणि राज्य सरकारच्या प्रमुखांनी जे काय अपेक्षित असलेलं आहे ते बदल करण्याचं नक्की केलेलं आहे.